पाटील साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, आता मी कुणाचे नाव घेत नाही, याआधी 32 जणांची आहे, सगळे माझ्या मागे बसलेले, माझ्या आधी बजरंग बाप्पांनी नावं ज्यांची घेतली ते सगळे आणि आपण बंधू भगिनींनो, आपण सगळ्यांनी बरेच भाषणं दुपारी 4 वाजता आलंय, भाषणं किमान 6 वाजता सुरू झाली असतील. मला तुमच्या सगळ्यांचं कौतुक आहे की 4ला आलेले 8 वाजता देखील तेवढ्याच उत्कटतेने आणि शांततेने भाषण ऐकायला आज बसलेला आहात. आपल्या उमेदवारांचा, मोहनराव बाजीराव जगतापांचा विजय तुमच्या या शांतपणे सभा ऐकायला बसला यातच मला दिसतोय. एवढी तुमची मोहनराव जगतापांच्या मागं निष्ठा आणि त्यांना निवडून देण्याची इच्छा दिसते. विधानसभेच्या निवडणुका सुरू झाल्यात. महाराष्ट्रामध्ये 2 पक्ष फुटले. शिवसेना पक्ष फुटला, त्यावेळी सगळे महाराष्ट्रामधली लोक म्हणायची की खोके देऊन पक्ष फोडला. सगळ्या महाराष्ट्रात खोक्यांविषयी फार चर्चा झाली. पारावर बसलेली माणसं गावोगावी चर्चा करायला लागली की आपल्या आमदारांनी किती घेतली असतील. कोण 10 म्हणायचा, कोण 15 म्हणायचा, असलं कोणतरी म्हणायचं अरे आपला आमदार लय पोचलेला आहे, 50 आत येतो का, मग 50 घे. भारताच्या इतिहासात उघडपणाने व्यवहार झाल्यावर आमदारांची खरेदी कशी होते या महाराष्ट्राने मागच्या 2-2.5 वर्षापूर्वी पाहिलं. दबाव आणला, प्रेशर आणलं, भीती दाखवली की पक्ष कसा फुटतो हे राष्ट्रवादीतून बाहेर पडलेल्यांनी सिद्ध केलं, दाखवलं. 2 पक्ष मराठी माणसाने उभे केलेले महाराष्ट्रातल्या दिल्लीला बघवले नाहीत आणि म्हणून आमचे 2 पक्ष यांनी फोडले. त्याचं प्रायश्चित्त यांना द्यायचं याबद्दल प्रचंड चीड महाराष्ट्रातल्या जनतेची होती आणि ती लोकसभेत व्यक्त झाली आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत देखील ती व्यक्त होईल अशी आमची सगळ्यांची खात्री आहे. आज गद्दारांना प्रायश्चित्त दिलं पाहिजे. 20 नोव्हेंबरचा मुहूर्त काढलेला आहे.
या मतदारसंघातले जे गद्दार आहेत त्यांना प्रायश्चित्त देण्याची तुम्हा सगळ्यांची जबाबदारी आहे. शरद पवार साहेबांनी जे शक्य होतं ते देण्याचा प्रयत्न केल्यानंतरही त्यांना माणसांनी सोडलं. त्या सगळ्यांच्या बद्दल महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला प्रचंड चीड आहे. लोकांना हे सहनच होत नाही की पवार साहेबांना तुम्ही का सोडलं. कारण प्रत्येकाची वेगवेगळी आहेत, पण बहुतेक जणांची कारणं केंद्रीय एजन्सीने लावलेला ससेमिरा चौकशीचा आहे आणि म्हणून सगळे गेले. परवा भुजबळ साहेबांनी एका वर्तमानपत्राला मुलाखत दिली, म्हणजे मुलाखत दुसऱ्याला दिली पण लोकसत्ता ती छापून आली. भुजबळ साहेब असं म्हटले की मी ओबीसी होतो म्हणून मला हे ईडी, सीबीआय या एजन्सीने बराच त्रास दिला, मला फार त्रास झाला. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असं कधी झालं नाही, पण भुजबळ साहेबांना ते जाणवलं की मी ओबीसी आहे म्हणून मला हे त्रास देतात, अशी त्यांची भावना झाली. आणि त्यात पुढं ते म्हणतात की आम्हाला बऱ्याच जणांना चौकशा सुरू झालेल्या होत्या, त्यात नावं आहेत कुणाकुणाची ती, त्या सगळ्यांनी मिळून बसून ठरवलं की डोक्याला त्रास नको, तिकडं जाऊ, विषय सोडून देऊ, म्हणून हे सगळ्यांनी पक्षांतर केलं, असं भुजबळ साहेबांच्या मुलाखतीतनं दिसतं. म्हणजे पवार साहेबांना सोडण्याचं काही तात्विक कारण आहे. भारतीय जनता पक्षाची सगळी तत्व पटलेली आहेत, मोदी साहेबांच्यावर प्रचंड प्रेम झालेलं आहे, असा गैरसमज मोदी साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी करून घेऊ नये असा माझा त्यांना प्रेमाचा सल्ला आहे. हे सगळे आलेले आहेत, ते शरण आलेले आहेत, तुम्ही त्यांना जिथं ठेवाल तिथं ते बसायला आज तयार. याचा परिणाम मित्रांनो काय झाला तर आपलं राज्य मागं जाण्यात याचा परिणाम झाला. उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली कणखरपणानं राज्य चाललेलं. कोविडचा 1.5 वर्षाचा काळ आम्ही सगळ्यांनी काम करून भारतामध्ये सगळ्यात उत्तम कोविडचं प्रशासन कुणी केलं असेल तर ते महाराष्ट्राने केलं, उद्धव ठाकरे साहेबांनी आणि राजेश टोपेंनी आणि महाराष्ट्राच्या आरोग्य खात्याने केलं, असं आम्ही नाही, देशातलं केंद्र सरकारचं हेल्थ डिपार्टमेंट सांगतं.
एवढं चांगलं चाललेलं सरकार होतं. 2 मिनिटं जरा भाषण करतोय, नंतर करू का? एवढं चांगलं चाललेलं सरकार होतं आणि एवढं चांगलेलं सरकार मोडण्याचं काय कारण? काहीच कारण नव्हतं. आणि तरी ते सरकार पाडण्यात भारतीय जनता पक्षाने रस का घेतला? तर रस यासाठी घेतला की मुंबई महाराष्ट्र ताब्यात असल्याशिवाय भारतीय जनता पक्षाची देशात प्रगती होऊ शकत नाही, अशी त्यांची मानसिकता होती. आज महाराष्ट्राची यांनी काय अवस्था करून घेतली? महाराष्ट्रातले सगळे उद्योग आता महाराष्ट्र सोडून हळूहळू बाहेर गेले. 17 उद्योग बाहेर गेले, मोठमोठे प्रकल्प बाहेर गेले. आपल्या पोरांच्या हाताला काम मिळायचं ते गुजरातच्या पोरांच्या हाताला काम मिळायला लागलं. याचा परिणाम असा झाला की मी महाराष्ट्राचा अर्थमंत्री होतो त्यावेळी दरडोई उत्पन्न महाराष्ट्राचं 2 आणि 3 नंबरला होतं. आज ते 11व्या नंबरला महाराष्ट्र खाली आलाय, गुजरात आपल्या वर गेलाय. गुजरातचं दरडोई उत्पन्न महाराष्ट्रापेक्षा जास्त म्हणजे काय माहितीये का? गुजरातची लोक आपल्यापेक्षा श्रीमंत आहेत, आपण कमी श्रीमंत आहोत. जे राज्य कधी जवळपास पासंगाला नव्हतं महाराष्ट्राच्या, ते राज्य मागणं येऊन पुढे गेलं आणि आम्ही खाली गेलो 11व्या नंबरला. याची जबाबदारी नरेंद्र मोदी, अमित शहा आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस आणि तेव्हाचं त्यांचं सरकार. 16 साली जे आम्ही खाली गेलो ते अजून आम्ही वर नाही आलो. हा एक मोठा फटका आपल्याला बसला. मगाशी एका भाषणात सांगितलं की आपल्या देशामध्ये देशाचं सकल उत्पन्न जे आहे त्या सकल उत्पन्नामध्ये 15% महाराष्ट्राचा वाटा असायचा. पहिलं वर्ष आहे की महाराष्ट्राचा वाटा 13% खाली आला. याचा अर्थ 2% आम्ही घसरलो. 2% काही लाख कोटी रुपयाचं उत्पन्न असतं, हे मित्रांनो तुम्ही विसरू नका. आमच्या पोरांच्या हाताला काम नाही, दुसऱ्या बाजूने सगळे उद्योग बाहेर घेऊन जायला लागले. पण एकनाथ शिंदे आणि त्यांचे 2 उपमुख्यमंत्री ताटपणाने नरेंद्र मोदींना आणि केंद्र सरकारला जाब विचारू शकत नाही. दुनियेच्या पाठीवर भारतीय दूतावास जे आहे ना, कुठल्याही देशातल्या भारतीय दूतावासात जर कोण गेला आणि सांगितलं नाही मुंबई आम्हाला महत्वाची आहे, मुंबईच्या जवळ आम्ही उद्योग काढतो, तर त्याला सांगितलं जातं महाराष्ट्रात जाऊ नका, अहमदाबादला जाऊन गुजरातला तुम्ही जायला सुरुवात करा. प्रचारक देशभर गुंतवणूकदार गुजरातमध्ये जाईल अशा पद्धतीचा जर केंद्र सरकारचे त्या त्या देशातले दूतावासात बसलेले अधिकारी करत असेल तर महाराष्ट्रापेक्षा आता गुजरात कितीतरी पुढे जाईल. याला खमकेपणाने हा जो राज्य सरकार खाली खाली घसरायला लागले आपलं राज्य, ते दुरुस्त करायचं असेल तर ठामपणाने या प्रवृत्तीच्या विरोधात महाराष्ट्र आपल्याला उभा करावा लागेल. अनेक गोष्टी आहेत या महाराष्ट्रात. महागाई किती आहे माहिती आहे. काल परवा दिवाळी महाग गेली, तेलाची किंमत 500 रुपयानं वाढली. मागच्या वर्षी 20,000 रुपयात दिवाळी झाली असेल, ती दिवाळी आता 30,000 रुपयात तुम्हाला करावी लागली असेल. सगळ्या गोष्टी महाग झाल्या आणि म्हणून आपल्या महागाईला आम्ही तोंड द्यायचं, आमच्या घरातल्या बेकारीला आम्ही तोंड द्यायचं. आमच्या आया बहिणी सुरक्षित नाहीत, कारण दर 10-15 दिवसांनी मागच्या 6 महिन्यात अनेक वेळा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात कानाकोपऱ्यात महिलांच्यावर बलात्कार करणं, लहान बालकांच्यावर अत्याचार करणं या घटना अनेक झाल्या. आणि म्हणून या सगळ्यातनं महाराष्ट्र दुरुस्त करायची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांच्यावर आहे. आणि त्याच्या आधी एकनाथ शिंदे आणि त्यांचं सरकार सत्तेतून बाजूला काढण्याचं काम देखील आपल्याला मित्रांनो करायचंय. आम्ही सत्तेवर येणार यात काही शंका नाही. महाराष्ट्रात सगळीकडे फिरून आल्यावर असं वाटतंय की महाराष्ट्रात जो प्रतिसाद आम्हाला मिळतोय, महाराष्ट्रात महाविकास आघाडीचंच सरकार उद्याच्या निवडणुका झाल्यावर येईल अशी आमची सगळ्यांची खात्री आहे. आम्ही सत्तेवर आल्यावर काय करणार हेही सांगितलं पाहिजे. मला वाटतं आमच्या पिंपळे ताईंनी तपशीलवार तुम्हाला भाषण करून सांगितलं मगाशी. महिलांना आम्ही 3,000 रुपये दर महिन्याला देणार, महिलांना एसटीचा प्रवास मोफत होणार, दुसऱ्या बाजूनं सुशिक्षित बेकारांना 4,000 रुपये भत्ता देणार दर महिन्याला, शेतकऱ्यांचं कर्ज सरकार सत्तेत आल्यावर, पूर्वी आमचं सरकार आलं त्यावेळी पहिल्या आठवड्यात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं निर्णय घेतला महाराष्ट्रात कर्जमाफी करायची म्हणून, आणि ती आम्ही करून दाखवली. आता पुन्हा महाराष्ट्रातली जनता म्हणते 2 लाखापर्यंत केलं जरा वाढलं पाहिजे, म्हणून आम्ही घोषणा करताना 3 लाखापर्यंतची कर्जमाफी सरकार आल्यावर आम्ही करू असं सांगितलंय. पण गरज पडली तर 3चे 4 लाख करायला आम्ही घाबरणार नाही, कारण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिलासा द्यायचा हे आमच्या सगळ्यांचं सूत्र आहे. आज दुसऱ्या बाजूने आरोग्याच्यासाठी मोदी साहेबांनी गॅरंटी काढलेली 5 लाख रुपयाची लोकसभेच्या आधी. तुम्ही कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेला तर 5 लाख रुपयापर्यंत बिल तुम्हाला माफ. इथं या मांडवात कोण आहे का असा की जो मोदी साहेबांचं कार्ड घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला आणि त्यांनी दाखवल्यावर त्याला 4-5 लाख रुपयाचं बिल माफ झालं, असं कोण आहे का?
तुम्ही आपल्या पार्टीचे म्हणून तुम्ही नाही, पण तुमचा कोण मित्र भाजपमध्ये असेल, त्याचं काय झालं असेल कल्याण, तर ते सांगा, आमचं काय तक्रार नाही. आतापर्यंत आपण देणार आहे, पण ते सांगायला वेळ वेळ जास्त झालाय म्हणून ते आपला जाहीरनामा वाचा. नियमित कर्ज फेडणाऱ्या लोकांना आम्ही पूर्वी 50,000 रुपये जाहीर केले. आमचं सरकार गेल्यानंतर नव्या लोकांनी, अर्थमंत्री तेच राहिले, पण नव्या लोकांनी ते 50,000 अजून सगळीकडे दिले नाही. जर राहिले असतील कुणाचे तर तेही देऊ आणि नवीन कर्जमाफी करताना नियमित कर्ज फेडणाऱ्यांनाही पैसे द्यायची व्यवस्था आम्ही करू. तर आरोग्याच्या बाबतीत मोदी साहेबांनी दिलेलं आश्वासन नाही खरं ठरलं आणि म्हणून आमच्या महाविकास आघाडीत राहुल गांधी, पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब, आम्ही सगळ्यांनी बसून हा विचार केला की कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रातल्या जनतेच्या आरोग्याच्या रक्षणाची आपली जबाबदारी आहे. एका कुटुंबात 5-6 लोक असतात आणि म्हणून आम्ही ठरवलं की प्रत्येक कुटुंबाचा 25 लाख रुपयाचा विमा काढायचा आणि 25 लाख रुपयाचं ते विम्याचं कार्ड जर तुम्ही हॉस्पिटलमध्ये दाखवलं आणि एखाद्याचं बिल किडनी ट्रान्सप्लांटला 18 लाख रुपये झालं असेल तर त्यांनी कुणाच्या दारात जायची गरज नाही. ते बिल दाखवल्यावर, ते कार्ड दाखवल्यावर इन्शुरन्स असेल तर तुमचं ते 18 लाखाचं, 20 लाखाचं, 25 लाखापर्यंतचं बिल माफ होईल. अशी व्यवस्था देखील आम्ही महाराष्ट्रात करणार आहे. या 5 महत्वाचे मुद्दे मी सांगितले. महाराष्ट्रातल्या सर्व सामान्य घटकांना, सर्व समाजातले वेगवेगळ्या स्तरावर काम करणाऱ्या नागरिकांना स्पर्श करून जातील असे हे 5 सूत्रे आम्ही महाराष्ट्रात मित्रांनो जाहीर केलेली आहे. आमचा जाहीरनामाही आपल्या समोर आहे. तो जाहीरनामा वाचला. तरुण मुलांना माझी विनंती आहे की गुगलवर जाऊन किंवा राष्ट्रवादीच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तो जाहीरनामा वाचा. तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला पाहिजे असं सरकार हे आहे. महाविकास आघाडीला मत दिलं तर आपल्या मनाप्रमाणे हे सरकार चालेल, कारण राष्ट्रवादीने महाराष्ट्रातून अनेकांना मतं मागवली, त्यांच्या मतांचं संकलन केलं आणि मग जाहीरनाम्याचा हा भाग तयार झालेला आहे, जो आम्ही तिन्ही पक्षांनी एकत्रित येऊन वाचन केलं आणि त्याप्रमाणे जे महाराष्ट्रातल्या जनतेला पाहिजे तेच देण्याचं काम आम्ही केलं. आता साधा प्रश्न आहे, MPSC ची परीक्षा. सध्याचं सरकार परीक्षाच घेत नाही. सध्याचं सरकार परीक्षा घेत नाही, पण कॉन्ट्रॅक्टवर अनेक ठिकाणी अनेक डिपार्टमेंटला नोकऱ्या लावलेल्या आहेत. कॉन्ट्रॅक्टवर 10-15 हजारात पोरं राबवली जातात, पण तिथं सरकारी नोकर म्हणून त्यांना नेमण्याची दानत ह्या सरकारनं दाखवली नाही.
आम्ही ठरवलेलं आहे की महाराष्ट्र सरकारमध्ये एंट्री करताना पारदर्शीपणाने MPSCची यंत्रणा वाढवू आणि पारदर्शी पद्धतीने महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांची भरती ही मेरिटनं परीक्षा देऊन कुठल्याही घोटाळ्याशिवाय योग्य तारीख जाहीर झाल्यावर व्यवस्थितपणाने करू. म्हणजे तरुण मुलांच्या मनात जी निराशा येते ती अजिबात निराशा येणार नाही, अशी देखील व्यवस्था आम्ही करणार आहोत. बऱ्याच गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण 8 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत. तुम्हाला घरी जायला 9:30 9:45 वाजतील आणि मग बराच वेळ होईल. माझी तुम्हाला एक विनंती आहे, घरी गेल्यावर माझं एक काम करायचं. तुम्ही घरी गेला की घरी तुमच्या पत्नी, धर्मपत्नी तुम्हाला जेवायला वाढेल. तिथं आई असेल तर आईलाही बोलवा, बहीण असेल तर बहिणीलाही बोलवा, पत्नीलाही बोलवा आणि त्यांना सांगा की दाढीवाल्या बाबाने 1,500 रुपये दिलेत, पण आज ह्यो बाबा आला होता तो म्हणतो 3,000 रुपये देतोय, आपण काय करायचं? एवढा माझ्या वतीनं त्यांना सल्ला विचारा. महाराष्ट्रामध्ये पूर्ण ताकदीनं महाराष्ट्रातल्या महिलांचं सबलीकरण करण्याचं काम आमचा पक्ष करेल. बजरंग बाप्पांना माहिती आहे की नाही माहित नाही, जवळपास 11 महिलांना आम्ही तिकीट दिलंय महाराष्ट्रात. 86 उमेदवार पक्षाच्या चिन्हावर उभे आहेत, त्यातल्या 11 आमच्या भगिनी उभ्या आहेत आणि त्यातल्या जवळपास सगळ्या निवडून येतील असं चित्र महाराष्ट्रात आहे. आणि म्हणून आम्ही खऱ्या अर्थानं 50% आरक्षण पवार साहेबांच्यामुळं, 30% आरक्षण पवार साहेबांच्यामुळं सैन्य दलांपासून पोलीस दलांपर्यंत आमच्या घरातल्या मुली या सर्व शासकीय नोकरीमध्ये त्यांना आरक्षण देऊन काम करण्याची संधी ही देखील पवार साहेबांच्या विचारातून झाली आहे. म्हणून महिलांचं सक्षमीकरण आणि सबलीकरण करणं हे काम आम्ही हातात घेतलेलंच आहे. पण मला विशेष आनंद वाटतो की दर महिन्याला आमच्या भगिनीला 3,000 रुपये देणारं महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर तुम्हाला अधिक चांगल्या पद्धतीचं महिलांचं सक्षमीकरण झालेलं तुम्हा सगळ्यांना दिसेल. आज खरं म्हणजे सध्याच्या सरकारवर बोलण्यासारखे फार मुद्दे आहेत. भ्रष्टाचाराचा तर प्रचंड कहर आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचं माझं सगळ्यांचं दैवत आहे. बाकीचं सोडून द्या, बाकीचे फारच कलागती झाल्यात. आता त्या भ्रष्टाचार एवढा झालेला आहे की तो सगळा पैसा रस्त्यावर निवडणूक सुरू झाल्यावर व्हायला लागतो.
रस्त्यावर पैसे वाहतात एवढी परिस्थिती महाराष्ट्रात आज झालेली आहे. प्रत्येक उमेदवाराला प्रचंड मदत देण्यात आलेली असं आम्ही ऐकतो, आम्ही काही पाहिलेलं नाही. पण तो उमेदवारच एकदम कॉन्फिडन्समध्ये आलाय म्हणजे पेट्रोल गाडीत त्याच्या चांगलं भरलेलं आहे असा त्याचा अर्थ. आणि त्यामुळं या लोकांनी भ्रष्टाचार कुठंपर्यंत करायचा? छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणला पुतळा उभा केला, त्यातही यांनी पैसे खाल्ले असतील, भ्रष्टाचार केला असेल. 8 महिन्यात नरेंद्र मोदींनी उद्घाटन केल्यावर 8 महिन्यात तो पुतळा कोसळला. राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात की ते वाऱ्यामुळं पुतळा कोसळला. मी म्हटलं एवढी मोठी घटना झाली आहे, शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे, आपला स्वाभिमान आहे, जाऊन बघूया म्हणून मी गेलो दुसऱ्या दिवशी. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की वाऱ्यामुळे पुतळा पडला, म्हणून मी जाऊन विचारलं कुठनं वारं आलं बाबा? तर ती लोक म्हटली या बाजूनं वारं आलं. म्हटलं मग पुतळा कुठं पडला? तर म्हटलं वारं ज्या बाजून आलं त्याच बाजूला पुतळा पडला. आता वारं इकडं आल्या पुतळा इकडं पडला पाहिजे. अहो एक नारळाचं झाड पडलं नाही, एक आंब्याची फांदी वाकली नाही, काय काय नाही झालं. ह्यांनी पैसे घोटाळा केला ह्या सगळ्या लोकांनी, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. आणि त्याचं प्रायश्चित्त महाराष्ट्राला उद्या 20 नोव्हेंबरला एकनाथ शिंदेच्या सरकारला दिल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, एवढी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. या मतदारसंघात मोहनराव बाजीराव जगताप यांना आपण उमेदवारी दिलेली आहे. बाजीराव भाऊ हे 95 ते 99 विधानसभेत होते. आम्ही विधानसभेत, मी 90 सालापासून आहे, त्यावेळी 95 सालापासून 4-5 वर्ष त्या काळातही बाजीराव भाऊ हे महाराष्ट्राच्या विधानसभेत चांगल्या पद्धतीनं आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व करत होते. आज अनायसे त्यांची भेट झाली, पण आम्ही बराच विचार करून मोहनराव बाजीराव जगताप यांना उमेदवारी दिलेली आहे. आम्ही कुणालाही पक्षात निमंत्रण दिलेलं नव्हतं, कुणालाही या म्हटलेलं नव्हतं. चर्चा करत होती अनेक लोक. आता आमच्या मगाशी त्यांच्या घरी गेलो, आमच्या माजी आमदार ठोंबरे ताई, संगीताताई ठोंबरे, त्या पक्षात असा प्रवेश केला त्यांनी. त्यांना तिकीट नाही दिलं, आज स्टेजवर येऊन त्यांनी उमेदवाराला पाठिंबा दिला. मुंबईमध्ये स्वतःहून पक्षात प्रवेश काही लोकांनी घेतल्यावर तिकिटाचा निर्णय त्यानंतर झाला. त्यावेळी अशी जर चर्चा झाली असती की तिकीट देणार असाल तरच प्रवेश करतो, तर मग दोष द्यायला हरकत नाही, पण तशी चर्चाच झाली नाही. त्यामुळे बजरंग बाप्पांच्या सारख्या सोन्यासारख्या माणसावर टीका करणं काही योग्य आहे असं मला वाटत नाही. आज निवडणूक उभी राहिलेली आहे. एका बाजूने गद्दारांना प्रायश्चित्त देणं हे तुमच्या सर्वांचं महत्त्वाचं कार्य आपल्याला करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने मागच्या लोकसभेत बजरंग बाप्पांना ज्यांनी साथ दिली नव्हती त्यांनाही या निवडणुकीच्या निमित्तानं झटका द्यायचं काम आपल्या सगळ्यांना करायचं. माझी माहिती अशी आहे की मोहनराव जगतापांची हळूहळू निवडणूक फार चांगली उभी राहिलेली आहे आणि मोहनराव जगतापच या मतदारसंघात निवडून येतील अशी आता माझी खात्री झालेली आहे. निवडून आल्यानंतर शरद पवार साहेबांच्या वतीनं मी तुम्हा सगळ्यांना सांगतो, या मतदारसंघातले अनेक प्रश्नांची उत्तरं मिळालेली नाहीत, अनेक प्रश्न आहेत. त्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करताना मोहनराव जगताप ताकदीनं तुमच्या सर्वांची सेवा करतील. शरद पवार साहेबांची ताकद त्यांच्या मागे राहील, सरकारची ताकद त्यांच्या मागे उभा करण्याचं काम आम्ही सगळे करू. आणि बजरंग बाप्पांना निवडून देताना बजरंग बाप्पांनी वेगवेगळ्या भागात फिरून जी आश्वासनं दिली ती सगळी आश्वासनं आपलं सरकार आल्यावर आपल्याला पूर्ण करायची आहेत आणि त्या पद्धतीनं ताकदीनं आम्ही सगळे तुमच्या मागे आहोत. मी मोहनराव जगतापांना विनंती करेन की कोणत्याही परिस्थितीत अतिशय चांगल्या मतानं तुम्ही विजयी होत असताना या भागातल्या जनतेची उत्तम सेवा करण्याची शपथ घेऊन आपण सगळे आता कामाला लागूया. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महा.